ना पैसा ना मोठी ओळख, कुठलाही आधार नसताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सतीश कुमार या तरुणाने वयाच्या 17व्या वर्षी तुंबळ स्पर्धा असणाऱ्या दूध व्यवसायात आपला ठसा उमटवला आणि आज मिल्की मिस्ट नावाचा 2000 कोटी रुपयांचा ब्रँड उभा केला. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक छोटासा डेअरी बिझनेस इतका प्रचंड मोठा कसा झाला, त्याची सुरुवात कशी झाली आणि त्यांना कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागला, त्यांच्या बिझनेस स्ट्रॅटेजीज कोणत्या कोणत्या आहेत ज्या मिल्की मिस्टला युनिक बनवतात. भारतामध्ये दूध व्यवसाय करणं म्हणजे तारेवरची कसरत. एकतर दुधाची शेल्फ लाईफ खूप कमी असते, म्हणजे दूध जास्त काळ टिकत नाही आणि त्यात अमूलसारखा ब्रँड ठाण मांडून बसलेला आहे. अशा वातावरणात दूध व्यवसायात उतरायचं म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं जाण्यासारखं आहे. यात आणखी एक चॅलेंज म्हणजे दुधात मार्जिन खूप कमी असते. हार्डली 2 ते 5% मार्जिन तुम्हाला मिळतं. आता मिल्की मिस्टबद्दल बोलायचं झालं तर सतीश जेव्हा या व्यवसायात उतरला त्यावेळी त्याच्याकडे ना अमाप पैसा होता, ना कुठलं नेटवर्क होतं, ना कुठली ब्रँड व्हॅल्यू. झिरोपासून सुरुवात करावी लागणार होती. पण प्रचंड इच्छाशक्ती आणि हार न मानण्याचा आपला स्वभाव यामुळे सतीशनं याच व्यवसायात पुढं जायचं ठरवलं. सतीशसमोर तीन मोठी मोठी आव्हानं होती. दुधाची शेल्फ लाईफ खूप कमी असते आणि त्यामध्ये मार्जिन पण खूप कमी. यावर मात करण्यासाठी सतीशला काहीतरी नवीन गोष्ट करावी लागणार होती. मग त्यानं विचार केला, जर आपण दुधासोबतच दुधापासून बनवलेले पदार्थ जसं की पनीर, दही, चीज बनवून विकायला सुरुवात केली तर आपण या अडचणीवर मात करू शकतो, कारण या पदार्थांची शेल्फ लाईफ पण जास्त असते आणि त्यावर मिळणारा मार्जिन पण खूप चांगला असतो. आणि मग त्यांनी थोडा अभ्यास करून दुधापासून वेगवेगळे पदार्थ बनवायला सुरुवात केली. खरं तर हाच त्यांचा निर्णय व्यवसायाचा टर्निंग पॉईंट ठरला, कारण यामुळे कंपनीचा प्रॉफिट तर वाढलाच, पण बाकी दूध कंपन्या ज्या फक्त दूध विकायच्या त्यात मिल्की मिस्टला एक वेगळं स्थान मिळालं. त्यांच्यासमोर दुसरं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे दूध पुरवठा करणारा शेतकरी. कारण छोटा शेतकरी म्हणलं की 2-3 रुपये जास्त भाव मिळालं की शेतकरी दुसऱ्या कंपनीला किंवा हॉटेलला दूध विकायचा, याचा वाईट परिणाम व्यवसायावर व्हायचा. यावर मात करण्यासाठी सतीशने शेतकऱ्याची एक मोठी कम्युनिटी तयार करायचं ठरवलं. बँकांसोबत टायअप करून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं. तसेच गुराढोरांसाठी 24/7 दवाखान्याची व्यवस्था केली. तसेच शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान शिकवण्यावर त्याने भर दिला. गुराढोरांना लागणारा चारा कमीत कमी किमतीत कसा मिळेल याकडे त्यानं लक्ष दिलं. यामुळे खूप मोठा शेतकरी वर्ग सतीश आणि मिल्की मिस्ट यांच्यासोबत जोडला गेला. त्यामुळे कंपनीला याचा भरपूर फायदा झाला. मिल्की मिस्टसमोर तिसरं आणि सगळ्यात मोठं आव्हान होतं ते सप्लाय चेन. त्यांचं सप्लाय चेन नेटवर्क एवढं स्ट्रॉंग नव्हतं. तसेच दुसऱ्या लॉजिस्टिक कंपनीवर अवलंबून राहणं देखील थोडं धोक्याचं होतं, कारण हे प्रोडक्ट कमी शेल्फ लाईफ असणारे प्रोडक्ट होते. त्यामुळे ग्राहकापर्यंत जाईपर्यंत प्रोडक्टची क्वालिटी घसरण्याची रिस्क होती. त्यामुळे प्रोडक्टच्या क्वालिटीची गॅरंटी देता येत नव्हती. त्यासाठी सतीशनं दोन गोष्टी केल्या. रेफ्रिजरेटरमध्ये इन्व्हेस्ट केलं. ही इन्व्हेस्टमेंट कशी होती? त्यानं काय केलं, 20,000 रेफ्रिजरेटर घेतले आणि डायरेक्ट रिटेलरला प्रोव्हाइड केले. म्हणजे रिटेलरच्या शॉपमध्ये जाऊन ते रेफ्रिजरेटर इन्स्टॉल केले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही यामध्ये फक्त मिल्की मिस्ट कंपनीचे प्रोडक्ट ठेवायचे. दुसरी गोष्ट त्यांनी केली ते म्हणजे स्वतःचे ट्रक घेतले त्यांना आणि पूर्ण लॉजिस्टिक नेटवर्क सेटअप केला, स्वतःचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क सेटअप केलं. याच्यामुळं काय झालं, क्वालिटीवर कंट्रोल ठेवता येऊ लागलं. अशा प्रकारे सतीशनं तीनही आव्हानावर मात केली आणि मिल्की मिस्टला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. आज मिल्की मिस्ट हा 2000 कोटींचा व्यवसाय बनलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही मिल्की मिस्टबद्दलची बिझनेस केस स्टडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.